बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 31वे. अंगराज कर्ण एकामागून एक देश काबीज करत असताना हस्तिनापुरात दुर्योधनाला सम्राटपदाची स्वप्न पडत होती. परंतु राजसूय यज्ञ केल्याशिवाय सम्राटपदाची द्वाही कशी फिरवणार? आपणही युधिष्ठिरासारखा राजसूय यज्ञ करू शकतो हेच त्याला दाखवून द्यायचं होतं. कर्ण आणि शकुनी यांनीही त्याच्या विचारांना मनापासून दुजोरा दिला. परंतु राजसूय यज्ञ करण्यात काही अडचणी होत्या. सम्राट म्हणून ज्याची द्वाही फिरली आहे तो युधिष्ठिर द्वैतवनात जिवंत होता. आणि दुसरी अडचण म्हणजे महाराज धृतराष्ट्र जिवंत असताना युवराज दुर्योधन राजसूय यज्ञ करून आपल्या सम्राटपदाची द्वाही फिरवू शकत नव्हता. त्यावर काही विद्वानांनी शास्त्रार्थ काढला की पिता जिवंत असताना युवराजाला राजसूय यज्ञ करता येत नाही हे खरं, परंतु तो वैष्णव याग करू शकतो. वैष्णव यागाचा पर्याय सापडल्यानं सर्वांनाच आनंद झाला. द्रोणाचार्य, कृपाचार्य आदी सर्व आचार्यगणांनी यज्ञाच्या पूर्वतयारीसाठी स्वतःला वाहून घेतलं. यज्ञासाठी लागणाऱ्या समिंदांचे भार येऊन पडू लागले. द्वैतवनातून बळी देण्यासाठी लागणाऱ्या पशूंचा आणि तुपाच्या घागरींचा ओघ सुरू झाला. इंद्रप्रस्थ नगरीत युधिष्ठिरानं केला त्यापेक्षाही मोठा यज्ञ हस्तिनापूर नगरीत संपन्न होणार होता. देशोदेशींच्या राजांना यज्ञाचं निमंत्रण देण्यासाठी दूत पाठवण्यात आले. काही ठिकाणी दुर्योधनानं मुद्दामच आपल्या भावांना पाठवलं. पांडवांचा मामा मद्र देशाचा राजा शल्य याला निमंत्रण देण्यासाठी दुःशासनाला पाठवण्यात आलं. त्याचवेळी सर्व धावपळीतून वेळ काढून स्वतः दुर्योधन द्वारकेला जाऊन आला. कृष्ण येईल की नाही ही शंका होतीच, पण निदान आपले गुरु बलराम हे तरी आपल्या यज्ञासाठी येतीलच असं त्याला वाटत होतं.
अजून एक महत्त्वाचं निमंत्रण द्यायचं राहिलं होतं. द्वैतवनात असल्या पांडवांना निमंत्रण पाठवल्याशिवाय दुर्योधनानं मांडल्या वैष्णव यागाच्या निमंत्रण सूचीला पूर्तता येणार नव्हती. युवराजाच्या इच्छेप्रमाणे एक विशेष दूत द्वैतवनात पाठवण्यात आला. देशोदेशी गेलेले दूत परत आल्यावर त्या त्या राजानं दिलेले संदेश राजसभेत वाचून दाखवत. ते कधी निघणार, केव्हा पोचणार याची माहिती देत. एके दिवशी द्वैतवनात गेला दूत राजसभेत उपस्थित झाला. स्वतः महाराजानं त्याला युधिष्ठिराचं क्षेमकुशल विचारलं आणि यज्ञाला उपस्थित राहण्याबाबत त्याचा काय संदेश आहे याबद्दल पृच्छा केली. यावर दूत म्हणाला, महाराज, युवराज दुर्योधन वैष्णव याग करत असल्याबद्दल युधिष्ठिरानं आनंद व्यक्त केला आहे, परंतु वनवासाची 13 वर्षे पूर्ण झाल्याशिवाय हस्तिनापुरात यायला त्यानं नकार दिला आहे. तो म्हणाला, बंधू दुर्योधन यज्ञ करत आहे ही आनंदाची गोष्ट आहे, त्यासाठी यायला आम्हाला आवडलं असतं, परंतु त्यामुळे वचनभंग होईल म्हणून महाराजांनी क्षमा करावी. भीम काय म्हणाला? महाराजानं विचारलं. भीम? दुर्योधनाकडे पाहत दूत चाचरला. सांग, तू दूत आहेस. दिलेला संदेश दूतानं पदरचं काही न घालता किंवा एकही शब्द न गाळता आहे तसा सांगावा, हे तुला माहीत आहे ना? महामंत्री विदूर म्हणाले. भीम म्हणाला, 13 वर्षे पूर्ण होताच आम्ही निश्चित परत येऊ. त्यावेळी धर्मराज युधिष्ठिर मोठा रणयज्ञ करणार आहे आणि त्या यज्ञात बलिपशू म्हणून तो पहिली आहुती दुर्योधनाचीच देणार आहे. त्या यज्ञाला मी निश्चित उपस्थित असेन. दूतानं सांगितला तो संदेश ऐकता सभेत विषण्ण शांतता पसरली. भीमानं त्याच्या शीघ्रकोपी स्वभावाला शोभून दिसेल असा संदेश पाठवला होता. अधिक चर्चा न होता राजसभा विसर्जित झाली. वैष्णव यागाचा दिवस जवळ येऊ लागला. गंगेच्या विस्तीर्ण तीरावर देशोदेशीहून येणाऱ्या राजांसाठी शिबिरं उभारण्यात आली. विविध प्रकारच्या रंगावल्यांनी सजलेले हस्तिनापूरचे राजमार्ग यज्ञासाठी आलेल्या लोकांनी आणि याचकांनी गजबजून गेले. हस्तिनापूरचा आसमंत पुन्हा एकदा यज्ञाच्या धुरानं आणि सोमरसाच्या वासानं कोंदाटून गेला. दुर्योधन अजून एका निमंत्रिताची वाट पाहत होता. त्याशिवाय कुठलाही यज्ञप्रसाद त्याला रुचकर वाटणार नव्हता. डोळ्यांत प्राण आणून तो सिंधुराज जयद्रथाची आणि भगिनी दुश्शलेची प्रतीक्षा करत होता. जयद्रथ स्वयंवरासाठी शाल्व देशाला गेला असल्याचं वृत्त होतं. स्वयंवर आटोपल्यावर तो परस्पर हस्तिनापूरला येणार होता. एके दिवशी जयद्रथाऐवजी त्याचा मित्र शिबी राजा सुरथाचा पुत्र कोटिकास्य हस्तिनापुरात आला. दुर्योधनाला एकांतात भेटून त्याने द्वैतवनात घडलं ते वृत्त सांगितलं.
काय सांगू युवराज, कोटिकाशी म्हणाला, आम्ही शाल्व देशाहून परत येत होतो. वाटेत द्वैतवनातल्या जलाशयाजवळ त्यांची पर्णकुटी दिसली म्हणून महाराजानंच मला त्यांची विचारपूस करायला पाठवलं. त्यावेळी एकटी द्रौपदीच तेवढी कुटीत होती. पांडव जवळ नाहीत असं पाहून महाराजाही आला आणि त्यानंतर जे घडलं ते कल्पनेपलीकडचं आहे युवराज. मला परत पाठवून महाराजांना द्रौपदीची मनधरणी केली. तिला सिंधू देशाचं राज्ञी पद देऊ केलं, परंतु काही केलं तरी ती साध्वी त्याला वश झाली नाही. तिचा निग्रह ढळत नाही असं पाहून सिंधू राजानं तिचा अपहरण करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मृगईहून परत आलेल्या भीमार्जुनाने द्रौपदीनं दिलेल्या हाका ऐकून आमचा पाठलाग सुरू केला. ते दोघे पाठलाग करत जवळ आले आहेत असं पाहून जयद्रथानं द्रौपदीला सोडून पळ काढला, परंतु भीमानं त्याला सोडलं नाही. त्यातच दुर्दैव असं की त्या निबिड वनात पळून जायला आम्हाला वाटही लवकर सापडत नव्हती. तेवढ्यात तो क्रूर कर्मा भीम आलाच. जयद्रथाचे केस धरून भीमानं त्याला रथावरून खाली खेचलं, लाथाने तोडून बेशुद्ध पाडलं आणि तसंच केसांना धरून फरफडत नेऊन युधिष्ठिरासमोर टाकलं. जयद्रथाची ती केविलवाणी अवस्था पाहून युधिष्ठिर भीमाला म्हणाला, तू माझं ऐकणार असशील तर आधी याला मुक्त कर. आपली भगिनी दुश्शला आणि माता गांधारला काय वाटेल? त्यावर द्रौपदी म्हणाली, मृत्यू हीच या निचाला योग्य शिक्षा ठरेल. तुला माझं काही प्रिय करायची इच्छा असेल तर भीमा, तू याला त्वरित ठार कर. परंतु युवराज, युधिष्ठिराच्या सांगण्यावरून शेवटी तिला जयद्रथाची दया आली आणि तिनं त्याला 5 पाठ काढायची शिक्षा दिली. द्रौपदीच्या इच्छेनुसार भीमानं अर्जुनाच्या भात्यातल्या एक धारदार क्षुरप्र बाण घेऊन जयद्रथाच्या डोक्यावर 5 पाठ काढले आणि आम्हाला द्वैतवनातून हाकलून लावलं. सौजन्यमूर्ती अर्जुनानं सुद्धा जयद्रथाचा अपमान केला युवराज. तो म्हणाला, नीच माणसा, चालता हो, पुन्हा असं काही करू नकोस. खरंच त्या दिवशी युधिष्ठिरानं अडवलं नसतं तर त्या आतताई भीमानं जयद्रथाला ठारच केलं असतं. एवढं झाल्यावर हस्तिनापुराकडे यायला निघाला महाराजा जयद्रथ मला इकडं पाठवून सरळ हिंदू देशाला निघून गेला आहे युवराज. आता तो जिवंत आहे तो केवळ पांडवांचा सूड घेण्यासाठीच. त्याला म्हणावं थोडा धीर धर, ती संधी तुला लवकरच मिळेल, संतप्त फुत्कार टाकत दुर्योधन म्हणाला. यज्ञ समारंभावर भीमाच्या त्या निरोपाचं घनदाट सावट पसरून राहिलं होतं. तशात ज्याची वाच्यताही करणं कठीण असं जयद्रथाच्या अपमानाचं शल्य दुर्योधनाला सारखं डाचत होतं.
यज्ञासाठी आलेल्या याचकांना आणि अगणित याचकांना भरपूर भोजन आणि सुवर्ण निष्कांच्या भरभरून दानदक्षिणा मिळाल्या. कित्येकांना गोप्रदाने मिळाली, ज्या बदल्यात दुर्योधनालाही भरपूर आशीर्वाद लाभले. युवराज, तुझं प्रत कल्याण असो, तुझं प्रत कल्याण असो. सर्वत्र एकच घोष सुरू होता. काही लोक म्हणत होते की कुरुकुलात आजवर कोणीही एवढा मोठा यज्ञ केला नसेल. कदाचित महाराज भरत, ययाती किंवा मंधाता यांच्या काळात असे मोठे यज्ञ संपन्न झाले असतील. परंतु एकीकडे युवराजाचा गौरव सुरू असताना दुसरीकडे काही लोक कुरकुरत होते की दुर्योधनाच्या या यज्ञाला युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाची सर आलीच नाही. हा यज्ञ म्हणजे युधिष्ठिरानं केलेल्या त्या यज्ञाचा 16वा हिस्सा सुद्धा नव्हे. काही नतद्रष्ट लोकांच्या डोक्यातून अजूनही युधिष्ठिराचा राजसूय यज्ञ गेला नव्हता हेच खरं. दुर्योधनाची मनस्थिती पाहून कर्ण विचारात पडला. त्याच्या प्रिय मित्राची चिंता खरीच होती. पांडवांच्या भयाचं लटकतं खडक मस्तकावर असेपर्यंत तो सुखानं राज्य करू शकणार नव्हता की शांततेनं जगू शकणार नव्हता. यज्ञ संपन्न झाल्यानंतर बोलावण्यात आल्या राजसभेतही ते प्रकर्षाने जाणवत राहिलं. दुर्योधन वरवर कितीही निर्भयपणे वागत असला तरी पांडवांची भीती त्याच्या मनातून गेलेली नव्हती हे खरंच होतं. खेद करू नकोस युवराज, कर्ण म्हणाला. आपला यज्ञ राजसूय यज्ञापेक्षा कुठेही उणा नव्हता. तरीही ते परत येईपर्यंत राजसूय यज्ञाची तिथी आपण पुढे ढकलली आहे असं समज. ते परत आल्यावर आपल्या राजसूय यज्ञाचं यज्ञकुंड पुन्हा धगधगू लागेल आणि त्यात पहिल्या आहुती पडतील त्या भीमार्जुनांच्याच. त्यांची चिंता तू करू नकोस. भीमाला ठार करायला तू समर्थ आहेस आणि अर्जुनाला मीच ठार करणार आहे हे त्रिवार सत्य आहे. 13 वर्षे पूर्ण होताच बाणांचा पाऊस पडेल, खडगाला खडग भिडेल, गदावर गदा आदळून ठिणग्या पडतील, रक्ताचे पाट वाहतील. आज माझ्या अर्जुन वधाच्या प्रतिज्ञेचा मी पुनरुच्चार करतो. अर्जुन जिवंत आहे तोवर मी मद्य मांस यांना स्पर्श करणार नाही की आजपासून कोणीही याचक कर्णाच्या दारातून विन्मुख होऊन परत जाणार नाही. साधू साधू! कर्णाची ती प्रतिज्ञा ऐकून राजसभेत उपस्थित असल्या कुरुयोद्ध्यांनी आणि दुर्योधनाच्या बंधूंनी सिंहनाद केला. पांडवांच्या वनवासाचा काळ संपून आता अज्ञातवासाचा काळ सुरू झाला होता.
इतके दिवस त्यांच्या पालतीवर असले दुर्योधनाचे गुप्तचर द्वैतवनातून निराश होऊन परत आले. एके दिवशी अचानकपणे ते हवेत विरून गेल्याप्रमाणे नाहीसे झाले होते. ते आकाशात गेले, जमिनीत शिरले की कुठं समुद्रापार निघून गेले काहीच समजत नव्हतं. दुर्योधन गुप्तचरावर संतापत होता. त्यांना पुन्हा पुन्हा पांडवांच्या शोधासाठी पाठवत होता. अरिष्ट नेमीच्या गुप्तचरांनी आर्यावर्तातील आणि दक्षिण पथातील कित्येक गावं आणि नगरं पिंजून काढली. हिमालयासकट सगळे पर्वत आणि अरण्य विंचरून काढली, परंतु त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. दिवस उलटत चालले तसतशी दुर्योधनाची अस्वस्थता वाढत चालली. आता तू त्यांना विसर युवराज. त्यांचं काय झालं असेल ते असेल. ते वन्य प्राण्यांच्या भक्ष्यस्थानी पडले असतील किंवा समुद्रापारही निघून गेले असतील. त्याची एवढी काळजी कशाला? कर्ण त्याची समजूत घालत असतो, परंतु दुर्योधनाची समजूत पटत नाही ती नाहीच. अपेक्षेप्रमाणे एके दिवशी अरिष्टनेमी उगवला. सांगण्यासारखं वृत्त घेऊनच तो आला होता. महाराजा, अरिष्टनेमी सांगत होता, महाराज धृतराष्ट्र, कर्ण, त्रिगर्त देशाचा राजा सुशर्मा आणि शकुनी यांच्या समवेत बसला दुर्योधन ऐकत होता. कुठल्याही वनात त्यांचा थांग लागत नाही, पण अलीकडेच विराट नगरीत एक अद्भुत घटना घडली आहे. कोणा गंधर्वानं म्हणे विराट राजाचा महाबलवान सेनापती किचक याला ठार केलं आहे. हे अचाट काम भीमाशिवाय दुसऱ्या कोणाचं असेल असं मला वाटत नाही. म्हणतात की राजमहालातल्या एका लावण्यवती दासीच्या कारणावरून हे घडलं आहे. ती दासी कदाचित महाराणी द्रौपदी तर नसेल असं मला. मग तू इथं काय करतो आहेस? जा, एक क्षणभरही माझ्यासमोर थांबू नकोस, दुर्योधन ओरडला. थांब युवराज, घाईघाईनं सुशर्मा म्हणाला. अरिष्टनेमीने सांगितल्या त्या वार्तेनं त्याला फारच आनंद झाला दिसत होता. खडगावरील प्रकट घट्ट करत तो म्हणाला, खरंच किचकाचा वध झाला असेल तर ते अचाट कृत्य भीमाचंच असलं पाहिजे. शिवाय मत्स्य देशासारख्या समृद्ध देशात त्याने आश्रय घेतला असेल तर त्यात काहीच नवल नाही. परंतु किचकाचा वध ही आमच्या दृष्टीनं आनंदाची घटना आहे, कारण विराट हा आमचा मोठा शत्रू आहे. कोणी दिला नसेल एवढा त्रास मला त्या किचकानं दिला आहे. किचकाच्या मृत्यूमुळे विराटांचं बळ आता निश्चितच कमी झालं आहे. गोदन हरण करण्याच्या निमित्तानं आपण तात्काळ विराटवर आक्रमण करूया. पांडव त्याच्या आश्रयाला असतील तर आयते सापडतील, नाहीच तर गायींची खिल्लारं कुठे गेली नाहीत.
सुशर्म्याचा दुखावलेला अहंकार त्याच्या तोंडून बोलत होता. विराटाविरुद्धची त्याची प्रत्येक आगळीक किचकानं मोडून काढली होती. तशात विराटाचं गोधन सुशर्माच्या डोळ्यात फार खुपतं. मत्स्य देशासारखं समृद्ध गोधन संपूर्ण आर्यावर्तात आणखी कुठंच नाही. दुर्योधन म्हणाला, ते विराट नगरीत असतील तर त्यांनी वचनभंग केला आहे हे निश्चित. ठरल्या अटीप्रमाणे 13 वर्षे पूर्ण होण्याच्या आत ते प्रगट झाले असतील तर त्यांना पुन्हा 12 वर्षांचा वनवास स्वीकारायला मी भाग पाडीन. राजा सुशर्माचा प्रस्ताव योग्यच आहे. विराटनं त्यांना आश्रय दिला असेल तर त्यांचं ऋण फेडण्यासाठी ते निश्चितच त्याच्या पाठीशी उभे राहतील. ते तिथं नसलेच तरीही काहीच बिघडत नाही. आपण विराटांचं गोधन हरण करू. अंगराज, तुला काय वाटतं? तुझा विचार योग्यच आहे. तसं झालं तर बिळातून बाहेर पडल्या भुजंगासारखे ते आयतेच आमच्या तावडीत सापडतील. विराटावर हल्ला करायचा विचार निश्चित झाला. सुशर्मा, कर्ण आणि शकुनी यांच्यासमवेत एकांतात बसून दुर्योधनानं डावपेच ठरवले. सुशर्मानं आपल्या चारही भावांसह एकाच वेळी दक्षिणेकडून आणि त्याचवेळी दुर्योधनानं कर्ण, भीष्म, द्रोण, कृप, अश्वत्थामा या सर्वांसह उत्तरेकडून मत्स्य देशावर आक्रमण करावं यावर सर्वांचं एकमत झालं. युवराज, आता मला आज्ञा दे, उतावळेपणानं सुशर्मा म्हणाला. कधी एकदा आपल्या देशाला जातो आणि सैन्य एकवटून मत्स्य देशावर जाऊन कोसळतो असं त्याला झालं होतं. सर्वांनी मिळून आपला विचार महाराजालाही सांगितला. ते ऐकून त्यालाही आनंदच झाला. विजयी भव, यशस्वी भव असं म्हणत सुशर्माला निरोप देताना त्यांच्या आंधळ्या डोळ्यांना पुन्हा एकदा पांडव 12 वर्षांच्या वनवासाला निघाले आहेत असं सुखद चित्र दिसू लागलं. खरंच किचकासारख्या महाबलवान सेनापतीला ठार करणार तो गंधर्व वीर म्हणजे अज्ञातवासात असला भीमच तर नसेल? आणि जिच्यावरून किचकासारख्या योद्ध्याचा वध व्हावा ती द्रौपदी तर नसेल? निश्चितच निश्चितच ती द्रौपदीच असली पाहिजे. युद्धाची तयारी करत असताना प्रत्येकाचं मन संशयाच्या भोवऱ्यात गटांगळ्या खात होतं. तेवढ्या त्रिगर्त देशाहून सुशर्म्याचा युद्धदूत संदेश घेऊन आलाच. सुशर्म्यानं पूर्ण सिद्धता झाल्यावरच दूत पाठवला होता. इकडे कुरुसेनाही सिद्ध होतीच. आता उशीर होता तो फक्त महाराज धृतराष्ट्राच्या आज्ञेचा.
तातडीची राजसभा बोलावून महाराजानं पितामह भीष्म आणि द्रोणाचार्यांना विराटाचं गोधन हरण करून आणायची आज्ञा दिली. राजाज्ञा म्हटल्यावर कोणीही विरोध करू शकलं नाही की कुठलीही शंकाही काढू शकलं नाही. मत्स्य देशावर आक्रमण करण्यासाठी निघाल्या विराट कुरुसेनेचं नेतृत्व पितामह भीष्म करणार होते. श्रेष्ठ धनुर्धर महारथी आचार्य द्रोण हे सेनापती असणार होते. दिग्विजयी वीर कर्ण, युवराज दुर्योधन, दुःशासन, शकुनी, विकर्ण यांच्यासारखे अतिरथी वीर या सेनेत अग्रभागी राहून आपापली कामगिरी पार पाडण्यासाठी उत्सुक होते. विराटाचे गुप्तचर मत्स्य देशात पोचण्याआधीच त्यांना आपल्या विराट सैन्यासह मत्स्य देशात शिरायचं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.